डॉक्टर ज्या लागू कुटुंबात आले होते, हे लागू कुटुंब, बाची लागू त्यांच्या वडिलांचं नाव, ही काँग्रेसची म्हणजे त्यावेळी स्वातंत्र्याच्या चळवळीच्या काळातली ही गोष्ट मी सांगतो आहे. आणि त्याच्यामुळे आणि त्यात तेच सेवा काँग्रेस सेवा दलामध्ये येत असत. आता आम्ही वैद्यकीय व्यवसाय आहेत, ते एम बी बी एसकडे गेलेत, मी इंटिग्रेटेडकडे गेलेलो आहे. तर त्यांच्या घरीसुद्धा जाण्याचा म्हणजे हे होत असे. परंतु डॉक्टरांचं खरं जे असते ते की माझ्या मते की नाटक किंवा सिनेमापेक्षा सुद्धा डॉक्टरांनी सामाजिक भान जे त्यांचं जे होतं आणि सामाजिक बांधिलकी जी होती, नुसतं भान नाही तर बांधिलकी, आणि ती सक्रिय बांधिलकी जी होती तिचा ती फार विलक्षण होती. म्हणजे सामाजिक कृतज्ञता निधीची स्थापनाचे स्वतंत्र डॉक्टर अध्यक्ष होते. आणि सामाजिक कृतज्ञता निधी म्हणजे काय, तर समाजामध्ये त्या ज्या राजकीय पक्षात जे काय त्यांना मानधन मिळत नाही असं नव्हे, परंतु जे परिवर्तनाचं काम करतायत लोकशाही मार्गाने, सत्याग्रही मार्गाने आणि घटना लक्षात ठेवून, सनातनीकडे नव्हे, आर एस एस नव्हे, तर राष्ट्रसेवादलाचा हा जो विचार पुढं आला, यात अशा काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना दरमहा मानधन मिळावं यासाठी डॉक्टर डॉक्टरांच्या अध्यक्षतेखाली हा सामाजिक कृतज्ञता निधी उभा राहिला. आणि त्याने नाटक फिरवलं लग्नाची बेडी, लग्नाच्या बेडीचे अठ्ठेचाळीस प्रयोग, पन्नास प्रयोग केले आणि त्यातून पंचवीस लाख रुपये गोळा झाले ना. आज त्यात आज तो निधी दीड कोटीवर गेलेला आहे आणि आज पन्नास जणांना दरमहा दोन हजार रुपये ते मिळत आहेत त्यांना. पण एवढं करून डॉक्टर थांबलेले नाही आहेत. ते यांची जी शिबिरे ह्या मुलांची दरवर्षी आम्ही घेतो, मला मुलींची, त्याला डॉक्टरांची हजेरी, आणि मग ते आपण करतोय त्याचा काही परिणाम होतो आहे का, काही त्यातून नि निर्माण होतं आहे का, हे पाहण्याची त्यांची दक्षता, हे त्यांचं विलक्षण आहे. त्याहीपेक्षा मला भावलेले डॉक्टर जे आहेत ते जरी ते आमच्या जे मैत्री असले तरी मला भावलेले डॉक्टर असे आहेत की डॉक्टरांनी केलेला अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या ह्याच्यात केलेला सत्याग्रह. नगरला, नगर जिल्ह्यामध्ये तुम्हाला कल्पना असेल की शनी शिंगणापूरला महिलांना शनीच्या देवळात जाता येत नव्हतं आणि खूप दांडगाय होता पुरुषांचा. परंतु ज्यावेळेला नरेंद्र दाभोळकरांनी त्या ठिकाणी सत्याग्रहाचं रच ठरवलं, त्या सत्याग्रहामध्ये कोण, तर डॉक्टर निळू आपले निळू फुले होते, डॉक्टर नर डॉक्टर ते होते, तुम्हाला सांगतो की एन डी पाटील होते, मी आम्ही होतो सगळेजण. आणि ज्यावेळेला हा सत्याग्रह करायचा त्यांनी ठरवलं की निर्णय केला सत्य आम्हीच सत्याग्रह करणार, बाहेर घेऊन जाणार बरोबर म्हणून. आणि मला तुम्हाला सांगायचं आहे की डॉक्टरांनी तो सत्याग्रह केल्यानंतर अटक झालेली आहे, एक दिवस नगरच्या पोलीस कस्टडीमध्ये राहावं लागलेलं आहे, दुसऱ्या दिवशी कोर्टापुढे उभं केलं आणि चार ज्या आम्ही गुन्हा मान्य केला आहे, कोर्ट उठेपर्यंत शिक्षा झाली आहे. डॉक्टर सामान्य कायद्याप्रमाणे समोर येत, डॉक्टर निळभू समोर जमिनीवर बसलेले आहेत कोर्ट उठेपर्यंत, आणि तो सत्याग्रह, तर सत्याग्रहापर्यंत जाणं हे इथपर्यंत डॉक्टर गेले आहेत. निळूभाऊंनी तर अनेक वेळा ते केलेलं आहे, डॉक्टरांनी ते केलेलं आहे. मला असं वाटतं की या माणसाची वैशिष्ट्य असं होतं. नंतर त्यांचा निर्धाराची गोष्ट सांगेन की त्यांना डॉक्टरांनी जेव्हा सांगितलं की तुम एस व्ही गोखले त्यांचे एक मित्र होते सगळे, आणि त्यांनी सांगितलं की तुम्हाला हृदयविकाराचा जो त्रास आहे तर तुम मदिरा बंद करावे गेले, दारू बंद करावे गेले. डॉक्टर खाली उतरलेत आणि डॉक्टरांनी निर्णय केलेला आहे की दारू बंद. डॉक्टरांनी स्पर्श केलेले नाही पुढे. तेव्हा असा बुद्धी आणि हृदय एकत्र असणारा, दिल और दिमाग एक असलेला माणूस, मला असं वाटतं की आजच्या अवस्थेत मी डॉक्टरांचा एवढं सांगेल की मला सबरीमाला प्रकरणात वाचत असताना सतत डॉक्टरांची आठवण झाली एवढ्यासाठी की सबरीमालामध्ये आजही महिलांना प्रवेश द्यायला सर्वोच्च न्यायालयासुद्धा ते भिजत पडले प्रकरण. सर्वोच्च न्यायालयापेक्षा ह्या समाजातले धोरण का पुढे येत नाहीत? जी गोष्ट डॉक्टरांनी केली तसे समाजातले जे विचारवंत येऊन नग नगरला जे केलं ते ते त्यांनी का करू नये असं जेव्हा वाटतं तेव्हा असं वाटतं की या माणसाला जरा जास्त आयुष्य मिळायला पाहिजे होतं. निळू फुल्यांना किंवा ना म्हणजे मग हे प्रश्न सुटले असते. मला वाटतं इथून पुढच्या जमान्यात कदाचित हायकोर्ट निर्णय देईल की नाही, सुप्रीम कोर्ट निर्णय देईल की नाही मला माहीत नाही, ते फार खर्चिकही आहे. परंतु जम समाजातल्या असामान्य माणसांनी जो रस्त्यावर उतरतील आणि सत्याग्रहाच्या भूमिका घेतील त्या प्रश्नांची निर्गाठ सुटायला मदत होईल असं मला वाटतं. एवढंच डॉक्टरांच्या जीवनात असतं सांगतो. बाकी नाटक सिनेमाबद्दल मी बोलत नाही, कारण आम्हाला तर आम्ही त्यांचे कायमचे त्यांचे असे कुठे असे की आम्हाला पासेस येत असं तर आम्ही त्यांचं पाहत असतो. तेव्हा त्यांचा नटसम्राट असेल किंवा आणीबाणी त्यांनी केलेले सगळे असेल तो तो भाग वेगळा आहे. सलाम करतो डॉक्टरांच्या डॉक्टरांच्या स्मृतीला सलाम करतो आणि थांबतो. धन्यवाद.